हो आली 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 बेटा, मी आली. झोप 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 झोप, उठू नाही उठू नाही. आली आली आजी आली आजी आली. हो पाणी पाणी पाहिजे. हो देतो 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 मा, पाणी देतो मा, पहिले आणतो. हा ठीक आहे ना डॉक्टर साहेब, आता आता काही प्रॉब्लेम आहे का आता?
नाही नाही, आता काही प्रॉब्लेम नाही, आता ठीक आहे. तर प्रकृती एकदम ठीक आहे मस्त. आता ऑपरेशन करायला आपल्याला काही हरकत नाही. ठीक आहे, उद्या सकाळचं ऑपरेशन झालं की बस एकदम ठीकच होऊन जाते पोरगी मग.
बरं झालं डॉक्टर साहेब, तुमच्यासारखे डॉक्टर भेटले ना, मना त्यांचा जीव वाचला बापा. नाही तर काय माहीत काय होत होतं ना काय नाही तर. हा एकदम पडून बेहोशच झालं म्हणजे काय, ते जास्तच खतरनाक असते ना, नाही का डॉक्टर साहेब?
हो, पोरगी पडली आणि वरतून गाडी तिच्यावर पडली, त्यामुळे जास्त थोडं झालं. ते तर बरंच झालं की जास्त नाही झालं काही, एका हातावरूनच निघालं, नाही तर होतो ना तर डोक्याला की लागलं असतं ना तर खूप पंचायत पडली असती.
हो ना डॉक्टर साहेब, तेवढी तर देवाला प्रार्थना करतो मी का बरं झालं बापा, झालं तर झालं, पण कमी याच्यात झालं.
हो, आता अजून प्रार्थना करा की उद्याचं ऑपरेशन चांगलं झालं पाहिजे आणि प्लेट टाकायची गरज नाही पडली पाहिजे.
हो हो डॉक्टर साहेब, ते प्लेट प्लेट नको टाकजा डॉक्टर साहेब, कारण ही निघून जाईन पोरगी मग आतापासून. म्हणून म्हणतो डॉक्टर साहेब, तुम्ही शक्यतो प्रयत्न कराच तुम्ही.
मी तर प्रयत्न करतोच, आम्ही आमच्या इकडून तर फुल 100% प्रयत्न करतो, पण तरी आता नाही जमलं तर मग टाकावंच लागेल.
हो डॉक्टर साहेब, पाणी पाणी पाजू शकतो का डॉक्टर साहेब आता तिले?
हो हो, बिंदास. आता पाणी पाजा, चारा पोटभर. सकाळचे 3 वाजेपर्यंत तुम्ही तिले चारू शकता. 3च्या बाद बिलकुल चाराचं नाही, पाणी पाजायचं नाही.
जाऊन डॉक्टर साहेब आता काय प्रॉब्लेम नाही ना आता, तर मग खाऊ पिऊ शकते ना ते?
नाही नाही बाई, ते आपलं कसं असते का ऑपरेशनच्या वेळेस पोट खाली राहिलं पाहिजे, त्याच्या यानं आम्ही पेशंटले आम्ही खाणं पिणं बंदच ठेवतो 3-4 घंटे 6 घंटे अगोदर.
ठीक आहे मग डॉक्टर साहेब, तर मग कधीपर्यंत, मग कधीपासून नाही चारू मग तिले?
हो, तुम्ही 2-2.5 वाजेपर्यंत चारू शकता. तुम्ही 2 वाजता तिला चारून द्या आणि बस. मग एक वेळा चारलं का मग त्याच्या बाद तिला पाणी नाही आणि काही खायला पण देऊ नका.
मग ऑपरेशन झाल्यावर कधी देता येते साहेब?
मग ऑपरेशन झाल्यानंतर अजून 3-4 घंटे काहीच नाही देवाचं. मग 3-4 घंट्याच्या नंतर अजून जे आहे ते मग आपलं रुटीन सुरू. ठीक आहे?
ठीक आहे डॉक्टर साहेब, मग आता पाणी पाजू शकतो ना आता? पाणी पाणी करून राहिली ते तर.
हा, पाजा पाजा, आता पाजा, पाजून घ्या, खाऊ पिऊ घाला तिले मस्त.
ठीक आहे डॉक्टर साहेब. गौरी पाहिजो मग, पाहिजो हा, ध्यान देजो हिच्या इकडे, पाणी पाणी करून राहिले ते, नाही तर अजून उठून उभी होईन बापा, हाताला अजून लागन धक्का, तर ध्यान देजो हा तिच्या, तिलेच पाहत राह. मी पाणी आणतो आणि गोल्याला सांगतो फळं घेऊन ये म्हणून. हो आई ठीक आहे ना, मी हिच्याच इकडे पाहतो, मी ध्यान देतो. हो नाही तर अजून फोनवर बोलत राहशील बापा. नाही आई नाही, आता फोनच कुठं आहे माझ्याजवळ.
फोन राहिला असता तर बोलली असती नाही.
आई नाही, मला घडली ना अद्दल, अद्दल घडली मला एक वेळ. आता मी असं नाही करणार कधी. तर तिच्यावर, आराध्यावर पहिले ध्यान ठेवून नंतर बाकीचं.
आपलं नजर लेकरावरच असली पाहिजे. आपण काही बी करत राहिलो, नजर लेकरावर असली पाहिजे आपली. काय भुलून नाही जावा का लेकरू आपल्या संग आहे का नाही आहे, हं?
हो आई, ठीक आहे ना.
बरं पाय मग ध्यान दे. मी फळच घेऊन येतो तिच्यासाठी आता. नाही आता बाहेरचं काय कुरकुरे फुरकुरे चारल्यापेक्षा फळच शेप अनार हे ते, टरबूज आले आता, टरबूज घेऊन येतो, तेच चारू तिले नाही.
हो आई, तेच बरं राहील, घेऊन या मग.
हो, असं न वरंड्यात गोल्या झोपला, त्याला पाठवतो ना. मी पाणी घेऊन येतो तिच्यासाठी. पाजलं नसन इले पाणी? नाही भरती आहे तेव्हापासून, दवाखान्यात आले तेव्हापासून पाजलं नसन पाणी.
नाही आई, मना केलं होतं ना डॉक्टरनं पाणी पाजाले.
हा, आता पाजून देतो तिले मस्त पाणी. आराध्या, झोपून राह बेटा, आणतो पाणी. हो.
पाणी.
हो हो, आणतो आणतो. हा, काय खाशील मग अजून? काय खाशील? टरबूज खाशील? टरबूज, हा, केळं? केळं नाही, शेप अनार खाशील?
खातो. कुकुआ कुकुआ बिक्की.
नाही नाही नाही, इथं नाही भेटत बा, किडे राहते मग त्याच्यामध्ये कुरकुऱ्यामध्ये. शेप आणतो त्यासाठी. हा, ऍपल ऍपल. हा गोल्या, ए गोल्या, गोल्या रे.
काय झालं आई, काय झालं? हा, काय झालं? आराध्या, आराध्या झोपली आहे ना? झोपली आहे ना? चांगली झोप लागली ना तिले?
बापा बापा, गोल्या, एवढा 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 नको भिवू, एवढा खरपडून उठला.
आई, आता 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 कशी आहे आराध्या? उठली?
हो, उठली आता, चांगली आहे ते. डॉक्टर बी आला होता, डॉक्टरनं बी तपासलं, आता प्रकृती ठीक आहे म्हणे. आता उठली मस्त. मले पाहून आजी तू आली, आजी तू आली अशी करायला लागली आणि मग पाणी दे पाणी दे करे.
आई, बरं झालं, बरं झालं, तुझा आशीर्वाद होता तिच्या आई पाठीमांग ना माया पाठीमांग, तर माय पोरगी एवढ्या मोठ्या धोक्यातून वाचली.
माय कायचा आशीर्वाद रे, तुमचेच कर्म. हा.
आई आई, आई बापाचा आशीर्वाद राहिला ना सगळं चांगलंच होते.
हो ठीक आहे, आता धास्ती मनातून काढून टाक, आता घाबरू नको. आता तिले काही होत नाही, आता एकदम ठीक आहे ते. बस, तर उद्या थोडंसं ऑपरेशनचं ठीक झालं म्हणजे बस.
आई, होईन होईन, प्लेट टाकायची बी गरज नाही पडणार, ते बी चांगलंच होईन.
हो, चांगलं तर होईनच रे, चांगलंच होईन. अरे बरं, मी काय म्हणतो, डॉक्टर काय म्हणे का 2 वाजेपर्यंत चारा म्हणे तिले, पाणी पाजा म्हणे, त्याच्यानंतर चारू नका म्हणे काही ना, पाणी बी नको पाजा म्हणे. तर एकदम ऑपरेशन झाल्यावर अजून 4-5 घंटे नको चारा न नको पाजा. तर 5, 6, 12 घंटे किंवा 7-8 घंटे ते बिना पाण्याची न उपाशी राहील. तर म्हणून म्हणतो आता जाय बरं जरासा बाहेर, अन शेप किलो अंगूर अंगूर घेऊन ये, गोडवाले आणजो पाहून अंगूर, अजून टरबूज घेऊन ये जो भेटन तर, ते डांगर ते फळं घेऊन ये बरं जराशे, संत्र गिंत्र घेऊन ये जराशे. तर तिले 2 वाजेपर्यंत चारतच राहतो, संत्र हे ते अजून पाणी.
मग काही जेवाचं डाळ भात घे आणू काय आई?
नाही नाही, राहू दे ना, डाळ भात खाईन बी नाही ते फळानंच होऊन जाते.
आई थोडंसं आता आता देऊन देतो थोडंसं, दोन चार घास खाईन तेवढंच तिले आधार होईन पोटाले, फळानं काय होते.
बरं घेऊन येजो मग.
हो, आणि तुझ्यासाठी आणि गौरीसाठी बी आणायला लागन ना?
हो घेऊन येजो मग, त्याच्यातलंच मग चारून देईन तिले थोडं थोडं, आणि फळं घेऊन येजो, खाल्लं तर ठीक. हां.
ठीक आहे आई, मग मी जातो पटकन ना, घेऊन येतो सगळं.
हो आण बरं पटकन आण बरं. आणि ते कुरकुरे बिस्किट हे ते नको आणजो बा, नाही तर तेच खाईन ते, बरोबर नाही हे बाहेरचं.
नाही नाही, ते नाही आणत मी.
हो जाय मग पटकन आण, मी पाणी घेऊन जातो तिच्यासाठी, पाणी पाजून देतो तिले.
हो आई.
3 वेळा येऊन गेली मी, घरी नव्हते एवढ्या रातवरी. कुठं गेलते बापा हे दोघे जण एवढ्या रातचे? एवढ्या रातवरी काय वावरातच होते का बापा? हा काय करत होते वावरात तर रातपर्यंत? आता आले दोघे जण बापा, आता भेटले. शांताबाई, शांताबाई वा.
काय म्हणतो कांता?
भाऊजी शांताबाई आहे अंदर?
नाही कांता, शांता तर नाही आहे घरी.
कुठं गेली तर? तुम्ही तर नव्हते घरी, मी 3 वेळा येऊन गेली, कुलूप लागलं होतं घरी, दरवाजा लावून होता. कुठं गेले होते तुम्ही? आणि शांताबाई अजून नाही आली, कुठं गेली तर? मला सांगलंही नाही, मला तर काहीच माहित नाही कुठं जाते आणि काय करते तर. हा गेली तर नाही माहेरी घाटला की हिस्सा मागाले एकटीच, नाही मागत नाही मागत करून.
नाही नाही कांता, नाही, ते काही कुठं हिस्सा मागायला नाही गेली बाबा. आपलं आराध्या पडली ना गाडीहून, भरती आहे आराध्या दवाखान्यात, दवाखान्यातच आहे ते, थांबली दवाखान्यात. आम्ही गेलो होतो, बेबीबाई, गंगा, रामलाल भाऊ, आम्ही सगळे गेलो होतो. आम्ही पाहून ना आलो घरी, तर ते थांबली तिथं.
माय मला तर माहीतच नाही भाऊजी काही पडले. पण आराध्या तर घरी नव्हती ना, आराध्या तर ते काय म्हणते तिच्या मामाच्या घरी होती काय ना?
गेला होता गोले आणाले, येत होते दोघही जण, येता येता पाणी पाणी केलं म्हणते तिनं, तर पाणी आणायला गेला, ह्या गौरीनं काही लक्ष ठेवलं नाही, तर गाडीवरून पळून गेली. गाडीवर बसली होती म्हणते ते, गाडीवरून खाली पडली आणि गाडी तिच्या अंगावर पडली म्हणते, तर त्याच्यानं ते बेहोशगी झाली होती. आता होशमध्ये आहे, आता सगळं ठीक आहे, पण हाताले हात टिचला आहे तिचा, हाताले लागलाय, बेंडेजगी लागलाय.
माय बाई, एवढी मोठी घटना घडली न मला माहित नाही. हा शांताबाईनं मला सांगायला तर पाहिजे होतं. आणि भाऊजी तुम्ही बी कसे आहे, आले ना बसले घरी, मला सांगाले खाली नाही तर कांताले सांगून देतो, त्या बेबी बाईले माहित, त्या गंगाले माहित, पण मला माहित नाही. काय भाऊजी तुम्ही? हा
आता तुले काय सांगायला येऊ का? खुशीची गोष्ट होय तुले सांगायला येऊ, नाचत नाचत कांता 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 करून.
नाही भाऊजी, दुःखाचं सांगा, खुशीचं नाही सांगितलं तर चालते, पण दुःखाच्या गोष्टी सांगा बा. हा मला काऊन नाही सांगितलं तुम्ही? मी आली असती दवाखान्यात, मी थांबली असती रातभर.
अरे नाही नाही, डॉक्टरनं मना करून टाकलं, आम्ही थांबत होतो, मी थांबत होतो दवाखान्यात, डॉक्टर म्हणे दोघंच थांबा म्हणे, तर म्हणून ते थांबले. गोल्या आहे, गौरी आहे ना, शांत आहे.
बाय बाई, बाय बरं, मग उद्या जाण का तुम्ही तर भाऊजी?
हो, उद्या सकाळी 6 वाजता ऑपरेशन आहे तिच्या हाताचं, तर मी 5 वाजता चाललो जाईन. मी आपली गाडी आहे रामलाल भाऊची, ते गाडी घेऊन आपण, मी म्हणजे मी 5 वाजता निघून जाईन इथून, बस 6 वाजता ऑपरेशनाच्या पहिले तिथं पोहोचून जाईन.
मग मी येईन भाऊजी, मी येईन तुमच्या संग, मला घेऊन चाल जा बा.
तू कायले कांता एवढ्या सकाळी, लेकरू लहान आहे, तू येजो बातमंदी येजो 10-11 वाजता तू.
नाही भाऊजी, मी तुमच्यासोबतच येईन. मला आवाज देजा तुम्ही. किती 5 वाजता निघाल ना घरून, तर मी येतो 5 वाजता तुमच्या घरी येतो इथं.
तू राहू दे कांता, तू येजो आरामानं. हाय 2-3 दिवस भरती हाय अजून ते तिथं दवाखान्यात.
हो भाऊजी, मी येतो उद्या सकाळी येतो तुमच्या संग.
हा बरं ठीक आहे, चालजो.
भाऊजी मग तुमचं जेवण टिफिन आणू काय बनवून? हं?
राहू दे, भूकही नाही कांता, राहू दे. आणि सकाळच्या बी भाकरी आहे दोन पडल्या, त्या खाऊन घेईन.
नाही नाही भाऊजी, आणतो मी, स्वयंपाक करतो आणि तुमच्यासाठी ताट आणतो तुमच्यासाठी.
बरं घेऊन येतो मग.
चला मग भाऊजी, मी जातो हं, घरी. सकाळी येतो मी तुमच्या संग, जाऊ मग संग मग.
हो. अरे गंगा,
काय हो, काय म्हणता?
जरासं जास्त रांधायला लावतो सून पहिले.
काहून लयच भूक लागली का तुम्हाला? देवी बाईले पाहू पाहू.
नाही नाही, मला जास्त भूक नाही, पण रामदास भाऊच्या घरी कोणी नाही ना, सुनही तिकडे आहे, बायकोही तिकडे आहे, तो त्याच्यासाठी करायला लागेल ना स्वयंपाक. तो 2-4 पोळ्या जास्त करायला लाव सूनबाईले, ताट नेऊन देईन त्याला मी. हं?
हा, आपल्याला काय नेऊन द्यायला लागन? आहे ना त्याची बहीण, त्याची बहीण आहे, अजून रामदास भाऊची साडी आहे. हा, ते सगळे सगळे तर आहे, ते आणून देईन, बेबी बाई आणून देईन, नाही तर ते कांता आणून देईन. आपण कायले एवढी काळजी घ्या गेलो ना आपण पावाले गेलो, तुम्ही गाडी दिली, बस झालं. जास्त कायले एवढं करायला बसायला लागते? ताट न गीट नेऊन द्या, राहू द्या, ते आणून देईन बेबी बाई त्याची बहीण, नाही तर त्याची साडी कांता.
आई काय झालं?
अरे रमेश, तुला माहीतच नाही झालं काय?
काय आई?
गोल्याची पोरगी पडली ना, दुपारपासून भरती आहे दवाखान्यात. हाताला गी बँडेज लागलं, बेहोशही होती. तर आम्ही गेलो होतो ना पावाले, आम्ही आताच घरी आलो आम्ही.
ओसो म्हणून होय का गोले आला नाही कामावर? नाही तर सासरवाडीवरून येतो म्हणे आणि बातच कामावर येतो म्हणे. पोरगी पडली मग दवाखान्यात खाऊ दवीत असन तो, म्हणून कामावर नाही आला. आता चांगली आहे आई पोरगी?
हो आता चांगली आहे, आम्ही आलो ना पाहून चांगली आहे, आता चांगली आहे. झोपली होती बा आलो तेव्हा, आता उठली असन.
मग बाबा काय म्हणून राहिले?
तर आता पाय शांताबाई बी दवाखान्यात आहे, त्याची सून बी आहे, तर रामदास भाऊ एकटे आहे घरी, तर रांधून ताट नेऊन दे म्हणते.
मग काय झालं नेऊन देईन तो? हा गावातला नाही होय काय? हा उपाशी असन बिचारा, आपल्याला माहीत आहे, माहीत असून माहीत नसल्यासारखं काऊन करावं? 1-2 पोळ्या 4 पोळ्या नेऊन दिल्या तर काय कमी होऊन जाईन का आपल्या घरचं? पण बाबा त्याचे आहे ना, त्याचे आहे ना त्याले देवाले, मग आपल्याला कायले देवा लागन? ते नाही राहिले असते तेव्हा दिलं असतं आपण. त्याची बहीण आहे, अजून शांता काकूची बहीण आहे, त्याची बी बहीण आहे. मग ते त्या बहिणी असल्यावर आपण तुम्ही कायले आपलं चुपचाप जेवा तुम्ही आणि झोपा. पावाले गेलते ना, ठीक आहे. आता जास्तीची एवढी हे नाही करू, जशी माय तसं पोरगं माय बहीण. ठीक आहे, करा जे करायचं आहे ते. चाललो आपलं मी बाहेर. नको द्या कोणालाच नको द्या, हात उची नाही तुमचा मायलेकाचा जरा बी.
हो एवढाही उच्च नको करा हात, हातातून चाललं जाईन सारं.
कुठं हिंडून राहिली व तू लेकराले घेऊ घेऊ, लहानशा लेकराले घेऊ घेऊ संध्याकाळची तीन डाव येतो तीन डाव जातो. स्वयंपाक करायचा नाही समजून राहिलो ना, काय पावाले जातो? हं? काय कोणी नाचून राहिलो का तिकडे? पावाले जातो आणि अजून येतो ना अजून जातो.
अहो चुपचाप राहा ना, सारख्या तोंडानं बोलता नाही येत तर वांगले नको बोला. कुठं जातं म्हणून, कुठं जातं, काय जातं, कोणाला पाहतं, हा, कायले कोणाला पाहू मी? हा सारखं बोलतच नाही.
तर सरकार नाही तर काय उलट तोंड करून बोललो का? हो हो, हो, असं बोललो काय? सरकारच तोंडानं बोलून राहिलो ना. तीन वेळा येतो तीन वेळा जातो, या लेकराले घेऊ घेऊ.
हा तर मी शांताबाईच्या घरी गेलती, एक वेळा गेली दरवाजा लावला, डबल गेली दरवाजा लावला, डबल गेली मग दरवाजा बंद दरवाजा बंद. म्हणलं कुठं गेले बा म्हणून जाऊन पाहिली तिथं शांताबाईच्या घरी.
काय ले, एक वेळा दरवाजा बंद दिसला तर डबल जावा नाही माणसानं. काय काम, काय एवढं काम होतं तुले?
हो, बोलायचं होतं मला शांताबाई सोबत काही महत्वाचं, म्हणून तीन तीन वेळा जाऊन पाहत होती.
बोलली मग, भेटली शांताबाई?
नाही.
चल होय मग सीधी कर स्वयंपाक आता, नाही भेटली तो.
हा पाय आले करतो स्वयंपाक, आपल्या मा भाऊजीसाठी बी बनवा लागते मला, त्याचंही ताट नेऊन देतो.
काऊन कोणी नाही का घरी त्याच्या? शांताबाई कुठं गेली? आणि सून सून नाही तर असेल ना? मग तू काय लेखा ताट बनवतो?
नाही, आराध्या पडली तर भरती आहे म्हणते दवाखान्यात, तर शांताबाई बी तिथंच आहे आणि तिची सून बी आहे, गोल्या बी तिथंच आहे.
अरे काय, अरे बापरे, जास्त लागलं काय लेकराले? हो.
नाही जास्त नाही लागलं, चांगली आहे म्हणते आता. तर उद्या संध्या सकाळी 5 वाजता जाते ते रामदास भाऊ, 6 वाजता तिचं हाताचं ऑपरेशन आहे म्हणते, तर मी सकाळी चालली जाईन त्याच्या संग. हं?
काय ले सकाळी, काय ले थंडी किती पडून राहिली, एवढ्याशा लेकराले घेऊन सकाळी एवढ्या थंडीमध्ये 5 वाजता जाशील काय? काही गरज नाही, जातो 10 वाजता, आपण दोघं जाऊ 10 वाजता.
नाही मी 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 बा भाऊजीसोबतच जाईन बा, नाही तुम्ही चला मग 5 वाजता जाऊ उद्या ऑपरेशनाच्या पहिले.
नाही नाही कांता, म्याडपणा करू नको, एवढ्या सकाळी लेकराले घेऊन जाणं बरोबर नाही. नाही आपण जाऊ ना, आपण 9 वाजता चालू जाऊ, 9 वाजता जाऊ, ठीक आहे?
हो गड्या, ते बरोबर आहे, मी माझ्या लेकराची तब्येत खराब होऊन जाईल. हां बरं ठीक आहे, मग 9 वाजता, मग उद्या कामावर नको जा तुम्ही, 9 वाजता तिथं दवाखान्यात जाऊ मग. हं?
हो ठीक आहे ठीक आहे, 9 वाजता तिथं चाललो जाऊ आपण. बोला मग स्वयंपाक नेऊन देतो रामदास भाऊले.
हो पटकन बनवतो मी, याले पहा आणि मग नेऊन देता तुम्हीच.
हो आण. भारती, भारती.
हो सर.
किती वाजले?
5:45 वाजले सर.
करा लवकर मग ऑपरेशनची तयारी करा आणि पेशंटले पटकन 15 मिनिटच्या पहिलेच पटकन पेशंटले ऑपरेशन रूम मध्ये घ्या, शिफ्ट करा, लवकर घ्या, घ्या करा पटकन.
हो सर, 5 मिनिटात करतो सर, तयारी करतो, पेशंटला घेतो.
हा घे लवकर घे, अजून पेंडिंग पे ऑपरेशन आहे, दिवसभर ऑपरेशन चालणार आहे आज.
हो सर हो. झाली तयारी, आता पेशंटला घेऊन येतो पटकन आणि कपडे घालून देतो. बस मग सर आले बस ऑपरेशन सुरू.
पाहून घेतो बा एक वेळा अजून. सगळं ठेवलं ना बरोबर? कपडे हे इथं. हो, जमलं सगळं ओके. लाईट बी सुरू, सगळं जवळच आहे आता, जमलं. नाही तर बस बाबा, एक जरी कमी राहिला ना सर भल्ले झापते बाबा, भल्ले बोलते. कुठच्या कुठं बोलते मग त्याला बोलणे समजत नाही बाबा.
झोपून जा ना गौरी, झोप लागत असन तर. बसलीच आहे तू तर रातपासून. आई तुम्ही इथं बसल्याच आहे.
हो, तर इले चारा नाही लागलं का 2 वाजेपर्यंत? मग झोप मोड होऊन गेली आणि दवाखान्यात तशीही झोप नाही लागत, मग झोपलीच नाही मी, बसली राहिली तिलेच पाहत.
हो ना आई, मग मला कशी झोप लागन?
गोल्याला लागली असन मस्त झोप.
आई सिस्टर आले.
वाजले का हो सिस्टर? 6 वाजले काय? हो, 10 मिनिट कमी आहे, 6 वाजायला. नेतो आता पेशंटला ऑपरेशन थिएटरमध्ये. ऑपरेशनाचा टाईम झाला 6 वाजताचा. चारलं नाही ना काही? 2 वाजतापासून चारलं नाही ना काही?
नाही नाही सिस्टर, काहीच नाही चारलं. 2 वाजतापासून, 2:30 वाजतापासून काहीच नाही चारलं.
हां बरं ठीक आहे मग. काही नाही होत आराध्या, काही नाही होत. दीदी व दीदी, दीदी व तुला चॉकलेट देते, चॉकलेट देते, जा जा जा, चॉकलेट देते तुले. चला तिथपर्यंत चला तुम्ही सोबत. हो चाल चाल, मी येतो, मी येतो, चाल चाल. दीदीनं पकडलं तुले गोदीत, चल मी येतो. हो येऊन राहिली, मी बी येऊन राहिली, चाल.
घ्या लवकर तिचे कपडे बदला पटकन.
हो सर.